बाट गुरु बिन बड़ा बिकट यमघाट, बड़ा बिकट यमघाट, कौन बतावे बाट गुरु बिन, कौन बतावे बाट गुरु बिन। बड़ा बिकट, बड़ा बिकट यमघाट, बड़ा बिकट यमघाट, कौन बतावे बाट गुरु बिन, कौन बतावे बाट गुरु बिन, कौन बतावे बाट. भ्रांति की बाढ़, भ्रांति की पहाड़ी, भ्रांति की पहाड़ी, नदिया बीच में, भ्रांति की पहाड़ी, नदिया बीच में, भ्रांति की पहाड़ी, भ्रांति की पहाड़ी, नदिया बीच में, अहंकार की लाट, अहंकार की लाट. भ्रांति की पहाड़ी, नदिया बीच में, अहंकार की लाट, अहंकार की मद मत्सर की धारा बरसत, मद मत्सर की धारा बरसत, माणसाच्या अंगी भक्तीपासून दूर करण्यासाठी, नामस्मरणापासून दूर करण्यासाठी, प्रत्येक चांगल्या कार्यापासून दूर ठेवण्यासाठी षडविकार आहेत. काम, क्रोध, मद, लोभ, मोह, मत्सर हे सहा विकार, त्याच्यावरच आपल्याला अंकुश ठेवता आलं पाहिजे. आणि जो त्या सहा विकारांवर अंकुश ठेवतो तो संत, तो भक्त. मद मत्सर की धारा बरसत, मद मत्सर की माया पवन, माया पवन, माया पवन घनघाट, गुरुबिन कौन बतावे बाट, गुरुबिन बाट, गुरुबिन बड़ा विकट यमघाट, बड़ा विकट यमघाट, कौन बतावे बाट, बाट, गुरुबिन कौन बतावे. काम क्रोध दो, काम क्रोध दो, हे दोन काम क्रोध हे पर्वतासारखे उभे आहेत. कबीरांचा कोणताही दोहा घ्या, खूप शिकण्यासारखं असतं. तसे संतांचे कोणतेही अभंग, जो संतांचे अभंग समजला ना तो मला वाटत नाही इतर काही गाईल, इतर गाऊच शकत नाही. ज्याला संतांचे अभंग समजले तो इतर गाऊच शकत नाही. आणि त्याला सातत्य हवं. सातत्य म्हणजे नित्य ते वाचन झालं पाहिजे आणि ते संपूर्ण जीवन आहे. भगवद्गीता रणांगणावर कोणी कोणाला सांगितली? भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला रणांगणावर सांगितली. तीच भगवद्गीता ज्ञानेश्वर माऊलींनी बालवयातच सामान्य लोकांना समजावी म्हणून तिचं मराठीमध्ये भाषांतर, अनुवाद केला आणि ते अनुवाद, तीच ती भगवद्गीता म्हणजे सार्थ ज्ञानेश्वर. काही वेगळं नाही.
गीता तीच ज्ञानेश्वरी. काम क्रोध दो पर्वत ठाडे, काम क्रोध दो पर्वत ठाडे, काम क्रोध दो पर्वत ठाडे, पर्वत हिंदी शब्द, काम क्रोध दो हिंदी आहे दोहा, पर्वत नाही म्हणायचं, पर्वत. भाषेला पण खूप महत्व आहे, व्याकरणाला खूप महत्व आहे. काम क्रोध दो पर्वत ठाणे, लोभ चोर संगार, लोभ चोर संगार, लोभ चोर संगार, काम क्रोध दो पर्वत ठाणे, तिसरा लोभ चोर संगार, लोभ चोर संगार, लोभ चोर संगार. कहत कबीरा सुन भाई साधो, कहत कबीरा सुन भाई साधो,
कहत कबीरा सुन भाई साधो, कहत कबीरा सुन भाई साधो.
कबीरा आ कबीरा रे आ. पहिलो प्रमोद एक इलो, आता दुसरो प्रमोद इलो. हरिओम. कहत कबीरा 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 कबीरा.
कहत कबीरा, सुन मेरे गुनिया, क्यों करना, क्यों करना, क्यों करना वो बाट, गुरु बिन कौन बतावे बाट, गुरु बिन कौन बतावे बाट, गुरु बिन कौन बतावे बाट. बड़ा विकट यम घाट, बड़ा विकट यम घाट, कौन बताए गुरु बिन कौन बताए बाट, गुरु बिन कौन बतावे बाट, कौन बतावे बाट, कौन बतावे बाट.